ताजा साठी महान कार्याला सबस्क्राइब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा बापानेच केला चार वर्षाच्या मुलीचा खून मुलीने चॉकलेटसाठी पैसे मागितले म्हणून फाशी देऊन मारले चार वर्षीय चिमुकलीने चॉकलेटसाठी वडिलांकडे पैसे मागितले यामुळे चिडलेल्या निर्दयी बापाने घरातच बालिकेला साडीने फाशी देऊन क्रूरपणे तिच्या खून केल्याचा संतापजनक प्रकार उघडकीस आला उदगीर तालुक्यातील भीमा तांडा येथे रविवारी एकोणतीस रोजी ही घटना घडली घटनेनंतर आरोपीच्या नातलं त्याला बेदम चोप देत बांधून ठेवले पोलिसांना बोलावून त्याला पोलिसांच्या स्वाधीन केलं आरुषी बालाजी राठोड असं त्या दुर्दैवी मुलीचं नाव आहे आरुषीची आई वर्षा बालाजी राठोड राहणार भीमा तांडा तालुका उदगीर लांबोटी तालुका लोहा जिल्हा नांदेड यांनी पोलिसात दिलेल्या तक्रारीनुसार फिर्यादी वर्षा याचे आरोपी बालाजी बाबू राठोड यांच्यासोबत दोन हजार एकोणीसमध्ये विवाह झाला होता चार वर्षाच्या आरुषीला माझ्या नवऱ्याने मारून टाकल्याची फिर्याद दिली उदगीर ग्रामीणचे पोलीस निरीक्षक राजकुमार पुजारी यांच्या मार्गदर्शनाखाली पुढील तपास पडिले बच्चे जगताप चेवले शिंदे हे करत आहेत महान सतीश चंदी लातूर वर्षा बालाजी राठोड उदगीर माझ्या नवऱ्यांनी माझ्या मुलीला मारून टाकलं ह्याला फाशीची सजा द्या दुसरं काय नाही एवढीची चहा आहे त्याला ठेवू नका माग त्याला फाशीची सजा द्या माझ्या लेकरूला ठेवलं नाही ते त्याला फाशीची सजा द्यावा अशी माझी विनंती आहे राजू बाबू राठोड मी माझा भाऊ मोठा भीमा भीमा तंडा राहणार पोस्ट नागल नागलगाव आहे आमचा त्यानं माझ्या लग्नाच्या अदोगर चार वर्षापूर्वी आम्हाला वाळलं केलं अलग केलं नवरा बायको राहता म्हणून घराच्या बाहेर काढलं मी आई साईडला राहिलो त्यांचं त्याने अलग राहिले नंतर माझं माझं लग्न केलं लग्न झाल्यानंतर त्यानं सारखं धिंगाणा करायचं आमच्या संग आई आई संग माझ्या संग आमच्या घरासमोर येऊन दगडं घालायचं तुम्हाला मारतो शेत द्या घर द्या मग घर तर दिलतो त्याला शेत द्या आणवतो आम्ही भिंगाणा करायचं सारखं मग बायकोसंघ पण नीट राहायचं नाही त्यानं बायको गेली मायरात दोन महिने झालं मायरात जाऊन बायको गेल्यानंतर मग आठ दहा दिवस झालं पुरीला पण आणलं आणलं पुरीला इथं पुरीला आणलं की मग रात्रच्या दिवसा आमच्याकडं राहायचं पूरगी सकाळी सोडून जायचं मागं जावा म्हणून घरा आईजवळ आजीजवळ जावा म्हणून रात्रच्याला दिवसभर राहायचं संध्याकाळी झोपली जेवण पिवण करून झोपले की आठ नऊ वाजता त्याने यायचं पुरीला उचलून नेत होतं माझी पोरगी द्या म्हणून मग त्याच्या घरी त्याच्या त्याच्याकडे ठेवत होतं पुरीला पुरीला ठेवल्यानंतर मग काढ ठेवणं म्हणून आम्ही बी काय तेवढं हे केलं नाही मग रात्रच्यालात पण उग कशाला पुरीला हे करेल ते करेल म्हणून मी उठू उठून बघत होतो दोन तीनदा रात्रच्याला बघितल्यानंतर मग रात्री पण बघितलं रात्री पण थोडं होत बोललं मला क्रास मी म्हटलं लेकराला सोड त्याच्या मायकड म्हणून मग त्याने म्हणलं मी सोडणार नाही मी फारकं देणार असं तसं म्हणलं फारकं दिलास तरी लेकराला राहू हो दे लहान लेकराचं पाप कशाला घेतो म्हणून म्हणला मी म्हणलं की तू नाही गेलास तर मी नेऊन सोडतो त्याच्या आईजवळ असं म्हणलं तर मा ऐकलं नाही तसं गेलं त्यांना सकाळी उदगीरला आलं उदगीरला आल्यानंतर आणि घरी गेलं मग आई हो नव्हती घरी लेकराला घेऊन बाजूचे बघितले लेकराला घेऊन घरात लेकराला फाशी दिलं मग घ घरी नव्हतो होतो त्याला हंगोळ पाणी करून जेवण देऊन घरी राहतो म्हणली तिनं बसतो माय तू जाऊन ये म्हणली मग नंतर त्यानं आलं म्हण घेऊन गेलं मग कोणी बघायला नाही काय नाही मग घेऊन गेली मग मला फोन लावले शेतामध्ये आणि असं असं होणारी झाले कुणाला झाले म्हणलो आई तुझ्या पोराची पोरगी मेली कसं मेली माय माझ्या घरीच नाही पोरगं हाय भाऊ बहिणी आहेत घरी दोघं बी आहेत आणि कसं झालं काय की माय मेल्यावर आम्ही बघितला लाव म्हणले मेल्यावर बघितलं म्हणले तर आम्ही येवला लावू माय म्हणलो ये म्हणले रडायला सुरू केली देणं मग शेळी घरा दामटून आणलो सोडलो मग माय ये म्हणलं भाड्या शिवा दिलो मी शिवाजीला पोराला मारायला येऊ लागल तर डोंडे घेऊन दगड घेऊन मग दुसऱ्या धरले धरले बसू घाटले जाऊ नको पळू नको बाबा येतंच म्हणले मग आज मारले त्याला ठेवायचं का आहे त्यालाही फाशीचं हुस हुकूम देऊन ठार करायचं त्याला ठेवायचं नाही आता त्यानं जेल ठाणा भोगून बी आलं आम्हाला मारणार त्यानं सोडणार नाही मग सोडून उपयोग का आहे त्याला खल्लाच मारून टाका साहेब हा दोन्ही दो एक्या जागी हा एक्या जागी? जागी करता अमोल तर आज आमचं जीवन वाचतंय जीवन वाचू देणार नाही शेतामध्ये येतय घरलाही येते कोणतं टी एम येऊ लालय कवाड लावून झोपला कवाई काही धोका होईल म्हणून तर भाड्या नीट खा वेगळं झाले माझ्यामधून बी त्यानं चार वर्ष झाले बंबई केले पुन्हा केले त्याच्या बायकोला कपडे फडके झंपर राशीन पाणी मी वाट लावून दिला खा बेटा वेगळं झाल्यास तर झालास मी हाव माय त्याची बी हाव तुझी बी हाव म म्हणलो तसंच आहे मी म्हणलो मग आलं आलं की भांडण करून आलं आई मला पैसे दे म्हणलं दिल नाही माझ्याजवळ पैसे कुठून भेटा मरून पडला आई मला शेत देव दे म्हण म्हणलं शेत कोणाचं देव बाबा लेकीला लग्न केला लेखाचे चार पाच लाख कर्ज आहे माझ्यावर कसं देऊ कर्ज उचलून दिला हो मी असं म्हणलो मग कर्ज उचलून दिलं तर आई तू वाट लावलीस माझ्या बायकोला मी वाट लावायला नाही साहेब आज चार वर्ष झालं त्याचं माझं बोनन बोलणं नाही बोनणार तर बोनणार म्हणून लेखच आहे म्हणून लेखाचं का बघावं माझंच लेख चांगलं नाही म्हणून मी वाट लावून दिलो मागणी काय मागणी मागणी खल्लास मारून टाकायचं त्याला ठेवायचं नाही तुच नाव हे आता मेल्या छकोली छ बोली बोली बापात बापाचं नाव